सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर व्रतवैकल्याच्या नियमामध्ये आपण आज माहूरगडवासिनीची का कथा किंवा व्रत श्रावणात अवश्य करावं असं मला वाटतं. तर हे माहूर हे ठिकाण नांदेड जिल्ह्यामध्ये किनव किनवटच्या आसपास आहे. महाराष्ट्र आणि आंध्राच्या जवळ हे ठिकाण आहे माहूर. तर त्या ज्यांचं कुलदैवत माहूर आहे त्यांनी अवश्य असं म्हणजे श्रावणामध्ये तर कुलदेवतेची उपासना अवश्य करावी. आणि आपण ते हे कुलदेवताचं आधी क कुलदेवताचंच आधी आपण करावं असं मला तर वाटतं. माहूरगड हे नांदेड जिल्ह्यातील घनदाट पर्वतरांगेत वसलेलं असं पवित्र श शक्तिपीठ आहे. तर माहूरवासिनी ही एक फक्त देवी नाही, ती एक मातृत्व शक्ती आहे, सहनशीलता आणि भक्तींचं भक्तीचं जिवंत रूप आहे. ते त्याच्याविषयी मी थोडीशी आधी माहिती सांगते मा माहूरविषयी. तर माहूर वास गडवासिनीला रेणुका माता, एकवीरा माता, माहूरवासिनी, माहूरगड माता अशा विविध ना नावाने ती आपल्याला आपण ओळखतो. तर माहूरवासिनी म्हणजे काय? माहूरगडावर वास करणारी म्हणून माहूरगडवासिनी. तिचे स्मरण जर आपण केले तर आपले संकट दूर होतात, सौभाग्यात वृद्धी होते. तर तिच्याविषयी थोडीशी कथा मी सांगते आता. तर ही देवी म्हणजे जमदाग्नी ऋषीची पत्नी, भगवान परशुरामाच्या माता होत्या. त्यांच्या पातिव्रतामुळे त्यांचं तेज इतकं होतं की त्या फक्त जलाने शिवलिंग पकडवत आणि त्यांची पूजा करत. एके दिवशी काय झालं की तेज कमी झालं आणि ते म्हणून वडिलांनी आज्ञा केली परशुरामाला की आईचा शिरच्छेद करायचा. तर नंतर ती न पण नंतर त्याच भक्तीमुळे देवाने त्यांना पुन्हा जीवन दिलं. तर हीच माहूरगडवास माहूरगडावर वास करू लागली, म्हणून तिला माहूरवासिनी असेही म्हटले, असं मी थोडक्यात इथं सांगितलेलं आहे. तर हे डोंगरात आप डोंगरात वसलेलं शांत घनदाट जंगल जंगलातलं मंदिर आहे आणि मंदिरात परिसरात गेल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. तिथलं सतत धूप, फुलं, घंटानाद, जयघोष. मंदिराच्या पायऱ्या चढत वर गेल्यानंतर माय भवानीची सुंदर अशी मूर्ती लाल वस्त्र, सु कुंकू, वाघावर आरूढ झालेली आपल्याला दिसते. तर ह्या देवीचं आपण कोणतं व्रत करावं श्रावणामध्ये? आता श्रावण सुरू होतो आहे, तर पाच मंगळवार तरी आपण ह्याचं व्रत करावं श्रावणामध्ये अवश्य, असा असं अध्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे अध्यात्मामध्ये. म्हणजे माहूरगडवासिनीच्या भ ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर पाच मंगळवार करायचे, संकल्प करायचे आपण पाच किंवा आठ, सोळा असे आपण जसं संकल्प केलं तसं करायचं. तर सकाळी लवकर उठायचं, आपली स्नान वगैरे आटोपल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर एक चौरंगावर असं माहूरगडवासिनीचा फोटो ठेवायचा आणि मग त्या देवीला लाल वस्त्र आवडतं तर लाल वस्त्र तिथं कपडा टाकायचा आणि पूजा वगैरे छानपैकी असं मा मांडायची. आणि देवीला मंगळवारी मंगळवारी हे व्रत करायचं आहे. मंगळवार अतिप्रिय आहे महा देवीला. तर गूळ आणि हरभरा अर्पण करायचा, म्हणजे गूळ आणि हरभरा तिथं ठेवायचं नैवेद्याला. आणि ही पूजा झाल्यानंतर आपण देवीच्या समोर साडी, लाल कलरची साडी, ब्लाऊज, जरीचं खण आणि बांगड्या सगळं आपण देवीला, सुपारी, नारळ हे सगळं आपण देवीच्या समोर ठेवायचं. आणि उद्यापन नंतर हे झाल्यानंतर उद्यापन करायचं. तर उद्यापन का करायचं, तर उद्यापन म्हणजे देवीचे आभार मानणं असतं म आणि ती आपल्याला सोडून जाऊ नये ही एक अशी प्रार्थना असते मनोमनी, त्याच्यामुळं आपण उद्यापन करायचं. तर ह्याच्याने काय होतं, ह्या उद्यापनाने आपल्याला आपलं सौंदर्य तेज म तेज वाढतं, आपलं सौंदर्य वाढतं. आपल्या लग्नाच्या आधी जर केलं तर विवाहासाठी योग्य जोडीदार मिळतो. स एकाला संतती सुख नाही तर संतती सुख हो प्राप्त होतं. घरात शांतता, स्त्रीला सन्मान मिळतो, घरामध्ये ताणतणाव कमी होतात, वातावरण स्नेहपूर्ण होतं. वाईट शक्ती, असुरक्षा वाटत असेल तर ही त्याच्याने नष्ट होते, कारण दे ही देवी शक्तिस्वरूप रक ने आपलं रक्षण करते. आणि हे व्रताने मन आणि घर दोन्ही सुरक्षित आणि पवित्र राहतात. तर न आणि ह्याच्यामध्ये अजून एक फायदा म्हणजे नकारात्मक ऊर्जा, नजर दोष, दुःख दुःख स्वप्न जर पडले तर ते नाहीसे होतात. तर असे ह्या ग व्रताचे खूप फायदे आहेत आपण केल्यानंतर. तर मला हेच आणि अजून एक मला सांगावं असं वाटतं की ह्या देवीला एक अजून महत्त्वाचं म्हणजे लिंबू जे असतं ते ओटीमध्ये ठेवतात किंवा लिंबाची माळसुद्धा हिला देवीला अतिप्रिय आहे. त्या दिवशी अवश्य अर्पण करायची असती. तर शेवटचा आपण चार किंवा पाच मंगळवार झाल्यानंतर शेवटच्या मंगळवारी आपण सवाष्णीला बोलवायचं. एक किंवा पाच सवाष्णीला सुद्धा आपण बोलू शकतो किंवा मिळाले तर पाच बोलवायच्या, नाही तर एक बोलवायची. आणि त्यांना मागे मी व्रत सांगी ह्याचं उद्यापनाच्या वेळेस जसं सांगते की पूर्णावरणाचं, कारण आपली देवी आहे ना कुलदेवता, मग महानैवेद्य पूर्णच असतो, मग पूर्णाचा स्वयंपाक करायचा पूर्णावरणाचा आणि त्या दिवशी देवीला नैवेद्य दाखवायचं आणि मेहून सांगायचं. वाटल्यास आपल्याला कुमारिका पण सांगायची, कारण आपण देवीचे जे आपण कुलदैवत असते ज्यांच्याकडे त्यांनी अवश्य कुमार सवाष्ण ब्राह्मण आणि कुमारिका हे कंपल्सरी सांगायचं. तर ज्यांचं कुलदैवत मा माहूर आहे त्या त्यांनी हे अवश्य व्रत करावं असं मला वाटतं. आमचं कुलदैवत माहूर आहे. आणि अजून एक मला सांगावं असं वाटतं की माहूरगडावर जाऊन वर्षातून एकदा आपण वार्षिकी पूजा करावी, कुलधर्म कुलाचार भोगी करावी तिथं. त्याच्याने आपल्याला कसं आपल्या जर का कामात अडथळे वगैरे येत असतील किंवा त्रास होत असेल तर त्राससुद्धा कमी होतो. मनवांछित फळ आपल्याला ह्या व्रताने मिळतं. आणि कसं शेवटी कसं आश विश्वास असतो, विश्वास जर ठेवला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी न होणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यात होतात. तर माझं असं म्हणणं आहे की ज्यांचं कुलदैवत माहूर आहे त्यांनी ही पूजा करावी. हे थोडक्यात मी सांगितलेलं आहे, कारण व्हिडिओ आपला मोठा होतो आणि जर तुम्हाला ह्याच्याबद्दल अजून काही माहिती असलं तर मला म्हणजे वाटत असलं तर मला ह्याच्यामध्ये सांगा. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्याच्याबद्दल मी पुन्हा दुसरा व्हिडिओ बनवेल. ह्याचे एक्सपिरियन्ससुद्धा खूप छान आलेले आहेत, ते पण माझ्याकडे आहेत. तर आवडल्यास तुम्ही नक्कीच सांगा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मला शेवटी हेच सांगावं असं वाटतं की देवी आपल्याला दिसत नाही, पण तिची साथ प्रत्येक मूक क्षणात आपल्याला जाणवते, म्हणजेच आपल्या ती पाठीशी उभे राहते. जर आपण तिच्यावर विश्वास ठेवला देवीवर तर आपल्याला ती सदैव आपलं लक रक्षण करते. आणि कसं कुलदैवत जे आहे ना ते आपलं सदैव रक्षण करत असतं, आपल्या पाठीशी उभं राहतं. तर हेच मला सांगावं असं वाटतं महिला वर्गांना. तर तुम्ही हे व्रत अवश्य करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल. माहूरवासिनीच्या व्रतामध्ये अजून एक सांगण्यासारखं असं आहे की हे साडेतीन पीठापैकी एक पीठ आहे माहूर, एकावन्न पीठापैकी एक पीठ आहे असं आपल्याला अध्यात्म सांगतं. आणि आपण जी पूजा मांडलेली आहे चातुर्मासात मंगळवारची, तर त्याच्यामध्ये अजून एक सांगावंसं वाटतं मला, म्हणजे तर तांबूल, ह्या देवीला तांबूल अतिप्रिय आहे. तर तुम्ही एकावन्न पानाचा तांबूल करू शकता किंवा एकवीस करू शकता किंवा नाही जमलं तर अकरा पानाचा तर तांबूल तुम्ही अवश्य करा त्या दिवशी आणि देवीला अर्पण करा मनोभावे. आणि ती तुमच्यावर सदैव, म्हणजे आपण जर देवीची पूजा अर्चना केली तर आपल्याला ती फलदायकच राहणार आहे चातुर्मासामध्ये. आणि कुलदैवत असल्यामुळं आपल्याला ती करावीच लागणार आहे आणि ती प्रत्येकाने करावी असं मला तरी वाटते. आणि हे व्रत तर तुम्ही कराच श्रावणामध्ये, पण बाराही महिने ज्यांचं कुलदैवत माहूर आहे त्यांनी घरातल्या एकाने, प्रत्येकाला शक्य नसेल पण एकाने हे मंगळवार व्रत करावं, उपवास करावा त्या दिवशी फुल डे. नाही जमला तर किमान एक टाईम जेवण आणि एक टाईम उपवास असं करावं, त्या जेणेकरून आपल्याला ती कुलदेवी आपल्या पाठीशी उभी राहील आणि कुल आपलं रक्षण करेल. तर शेवटी मी एक मा माहूरगड वासिनीची एक आरती आहे ती म्हणलेली आहे. तर गायनाचा क्लास तर मी कधी केलेला नाही, पण हार्ट टचिंग असे गाणे किंवा आरती भजन मी म्हणत असते. तर तो ती व्हिडिओमध्ये आरती आहे.
जय जय जगदंबे श्री अंबे रेणुकी कल्पकदंबे, जय जय जगदंबे. अनुपम स्वरूपाची तुझ धाटी, अन्य नसे या सृष्टी तुझ समरूप दुसरे. परमेष्टी करिता झाला कष्टी, शरीर सरस रसला वदनपुटी दिव्य सुलोचन दृष्टी, जय जय जगदंबे. सुवर्णरत्नाच्या शिरीमुकटी लोपती रवी शशी कोटी, गजमुखी तुझ स्तविले हे रंबे मंगल सकलारंबे, जय जय जगदंबे. कुंकुमचिरी शोभे मळवटी, कस्तुरी टिळक ललाटी, नासिक अति सरळ हनुवटी, रुचिरामृत रस ओठी समान जणू लवल्या धनुकोटी, आकर्णलोचन भ्रुकुटी शिरनिट भांगवळी उफराटी, कर्नाटकाची घाटी भुजंग निळरंगा परिशोभे वेणी पाठीवर लोंबे, जय जय जगदंबे. कंकणे कनकाची मनगटी, दिव्यमुद्या दशवोटी, बाजू बंधन गे बाहवटी, चर्चून केशर उटी, सुगंधित पुष्पांचे हरकंठी, बहुमोत्याची दाटी, अंगी नवी चोळी जरी काटी, पीत पितांबर तगटी, पैंजण पदकमळी अतिशोभे भ्रमर धावती लोभे, जय जय जगदंबे. श्री अंबे रेणुकी कल्पकदंबे, जय जय जगदंबे. साक्ष तू क्षितिच्या तळवटी, तुची स्वये जगजेटी, ओवाळीत अरती दीपताटी, घेऊनी कर संपुष्टी करुणामृत हृदये. संकष्टी पावसी भक्तांसाठी विष्णुदास सदा. बहुकष्टी देशील जरी निज भेटी तरी मग काय उणे. या लाभे धाव पाव अवलंबे जय जय जगदंबे. श्री अंबे रेणुकी कल्पकदंबे.